विक्की दादा विक्की.
अरे लॉटरी लागली कितीची?
कितीची?
छत्तीसशे छत्तीस हजार छत्तीस लाख छत्तीस कोटी छत्तीस लाख
बापरे, सगळा छत्तीसाचा आकडा.
छत्तीस हजार आकडा.
बर, प्रगती भरपूर केली असेल.
आता एवढी मोठी लॉटरी लागल्यावर मी तर गप्प बसणार का? अरे आपल्याला साधारण सकाळचा नाश्ता करायचा असला ना, डायरेक्ट फॉरेनला करतो.
बर, सकाळचा नाश्ता फॉरेन, दुपारचं जेवण, दुपारचं जेवण अमेरिका,
फॉरेनला फॉरेनला अमेरिका, दुपारचं जेवण डायरेक्ट अमेरिका.
संध्याकाळी झोपायला कुठं असतो?
पाच वरांना बस स्टँडवर रे.
याला पाचोऱ्याच्या बस स्टँडवर झोपायला जातो. तिच्या आईला मी काय तुला वळू फसत असतो का टोपी मारत असतो रे?
जाऊ दे मित्रा, टिंगल केल्याशिवाय कोणी आता सिंगल पाजत नाही.
बरोबर
पाजलं सिंगल त्याची इंगल केल्याशिवाय कोणी राहत नाही.
बरोबर.
आपण जमलो दोन मित्र.
हा, कोण रे?
आपला तिसरा मित्र मालकाचे चिरंजीव अमोल कुमार मोघालेकर.
बर, काय
अमोल कुमार मोघालेकर.
काही काय करू राहिला पण बोलून.
राम राम मित्रांनो,
राम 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 राम. काय चाललं अण्णा आपलं?
काय व्यवस्थित?
हा, ते टाळू माळू घातला का तिकडं?
आई वडील हा,
बरं, काय चाललं अजून मग?
आई वडील, म्हातारे म्हातारी, बुड्डा बुड्डी
म्हणजे म्हणजे आई वडील म्हातारा म्हातारी मोठा मोठी सगळं एकाच एकाच.
लगेच जाऊ दे.
हा, लेकर बाळ म्हणजे मुलं बाळ, अरे लेकर बाळ मुलं बाळ बाळ बच्चा एकाच.
लेकरं बाळ, मुलं बाळ, बाल बच्चा, मित्र तुम्ही भेटले पण जिवंत भेटले.
हा
अरे आम्ही भेटले, जिवंत भेटले, मग मुर्दा तुमकडे.
अरे आला का राग? चांगले भेटले वा.
हा, काय चाललं तुझं ते सांग मला.
हो, तो तर पण
हा, अरे बाबा तू राहतो कुठं, काय करतो, काय?
जाऊ दे. आठवण काय केली?
हा?
आठवण काय केली?
अरे आठवण करण्याचं कारण तुझं एकच,
काय
गावाची आली यात्रा.
यात्रा
हा, गावाची यात्रा भरवायची, छोटा मोठा गावात तमाशा आणायचा, तर तुझा काय विचार आहे?
मग? हो, जो तुमचा विचार तो माझा विचार.
असं आहे का? बरं, आपण जमलो तीन मित्र आहे की नाही?
हा हा, जमलो.
आपला चौथा मित्र शिवाजी कुमार दोंडगावकर याला बोलवून घेतो.
कोण रे? हा, या बोलून.
या शिवाजी वागले,
राम राम, नमस्कार.
राम राम.
काय चाललं?
काय चाललं बाबा तुझं?
बरं आहे का?
आमचं सुद्धा बरं आहे, चांगलं आहे.
आई वडील चांगले? दादा तुमचे सगळे परिवार, भाऊ तुझं रे?
हा
तुझं पण चांगलं आहे.
चांगलं आहे.
कोण आहे तुम्ही?
अरे सगळं पहिले पात्र परिचय विचारून घेता, मग म्हणतो कोण आहे तुम्ही?
अरे अतिथी देवो भव जाणारा. आता तुम्ही अतिथी सारखे माझ्या घरी आले म्हणजे देवासारखे आले.
हा बरोबर आहे. मग मग
म्हटलं काय चांगलं काय वाईट विचारून घेऊ, नंतर विचारून ठिकाणी अरे ओळखतो, मस्करी केली.
बरोबर आहे. हा असं आहे का?
बरं जाऊ दे, माझ्याकडे येण्याचं कारण
अरे बाबा गावाची यात्रा आली, यात्रा निमित्ताने काहीतरी गावातून आणायचा, तर तुझा काय विचार चालला काय नाही, असं ना?
तुमचा विचार तो माझा विचार, पण आपण चार लोकांना काही होणार नाही.
बरोबर आहे.
गावात यात्रा भरवायची आणि कार्यक्रम कोणता तमाशाचा आणायचा का?
हा मग
मी तमाशाच्या विरोधात माणूस आहे.
हो बापरे, का रे?
गावात तमाशा आणायचा नाही.
मग कीर्तन आणू.
अरे गावात तमाशा आणला, तमाशाची गंगवळण चालू झाली.
हा.
गंगवळणी तर जे काही तरुण मित्रमंडळ पुढे बसलेलं राहतं ते काय म्हणतं माहितीये का?
काय म्हणता?
गाणे लावा, गाणे लावा, गाणे लावा. मग आपण डोकं चालवायचं.
बरं, कसं रे?
यात्रा तीन दिवसाची भरवायची.
तीन दिवसाचे.
तरुण मित्रमंडळासाठी पहिल्या दिवशी ऑर्केस्ट्रा आणायचा, रातभर गाणे चालू द्यायचे.
बरोबर, गाण्यांसाठी. नुसतंच गाणे.
मिटला का नाही गाण्याचा प्रश्न? तरुण मित्रमंडळाचा प्रश्न मिटला का नाही?
मिटला मिटला.
मग आता दुसऱ्या दिवशी जे मध्यम वयोगटातील माणसं आहे त्यांच्यासाठी तमाशा आणायचा, धार्मिक वगनाट्य टाकायला सांगायचं.
बरोबर. हा. बरोबर बरोबर
तरुण मित्रमंडळ झालं, मध्यम वयोगटातील माणसं झाले, आता राहिले बॅटरी डाऊन म्हातारे माणसं राहिले, धरले धरले हा म्हातारे माणसं राहिले.
बरोबर आहे.
म्हाताऱ्या माणसांच्या आवडीचा कार्यक्रम आणायचा, गावातला मेन चौक बघायचा, बीपी लावून द्यायचा.
कोणता आणायचा भाऊ? आणि शाळेला गावाचा मेन चौक पाहिजे, त्याचं बीपी लावून देतो, ते लावणे लावणे फिरते.
बीपी म्हणजे काय?
काय?
अरे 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 अगोदर गैरसमज दूर करा.
अरे बीपी.
बीपी म्हणजे बंधू प्रेम नाटक,
अरे ते का?
हा हा.
बंधू प्रेम मालिका.
भक्त प्रल्हाद.
तुला काय वाटलं ते come on baby I am ready?
नको नको, ते नको.
म्हणजे मार्गाने चालायचं नाही, आपण चांगले माणसं आहे बरं.
हे बघा, आपल्याला कुठलंही कार्य करायचं असलं तर पहिले देवाधर्माचं नाव घ्यायचं नाही.
हा चालतंय चालतंय. अरे का अरे देवाचं तर नाव घेऊच.
अरे बाबा, तमाशा काही वाईट असतो का?
हा नाही, तमाशा वाईट नसतो.
मान गेलेले आहे.
हा
लवकर यावे सिद्ध गणेशा, आतून कीर्तन वरून तमाशा.
बरोबर बरोबर बरोबर.
तमाशात पण देवाचं नाव घेतात. गंगवडण म्हणजे देवाचं नाव झालं लोकांचं म्हणणं.
हा
कीर्तनकार गंगवडण आणि त्यांनी निघून जातात.
हो हा खरी गोष्ट.
तरुण पोरं गाणे ऐकतात, नंतर वगनाट्य. मग आपण तमाशाच ठेवू ना.
तमाशा तमाशाच ठेवायचा आहे, पण तरुण मित्रमंडळाला सूचना द्यायची आहे, तमाशा चालू झाल्यानंतर गंगवळणी गंगवळण ही व्यवस्थित ऐका, कारण तमाशात गंगवळण होती म्हणूनच त्याचं नाव तमाशा आहे, नाही तर त्याचं नाव ऑर्केस्ट्रा पडलं असतं.
मग तमाशा ऑर्केस्ट्रा पडला असतो.
बरोबर आहे की नाही मित्रांनो?
एक काम करू, चार ते ते शनेश्वर, पाच ते ते परमेश्वर.
हा परमेश्वर.
बाकी परमेश्वरला बोलून घेता का राहू देता?